Life is best. साध्यातूनच आहे पण हुशार आहे, एकदम चपळ चालाक आहे. बकासूरचा लहान फोटो बघितला तर तो असाच दिसतोय. ज्यावेळेस नारायणगावच्या मैदानावर पहिल्यांदा आणला होता त्यावेळेस जर त्याचा व्हिडिओ बघितला तर त्याच्यामध्ये पण तो असाच आहे. त्याला काय आकार नव्हता, हे नव्हता, पण तो घडवला. घेरडीकरांची दावण उतरलेले, यांचा मोबाईल नंबर, फोन नंबर आपण प्रत्येक बाजारामध्ये दिलेला आहे. ज्यांना कोणाला हवे असतील तर हे खोंड त्यांचे उतरलेले आहेत बाजारामध्ये आता. छोटा आहे पण पायाने मजबूत आहे. हा एक छोटा चारी पायाने मजबूत आहे. हा मागच्या बाजारी बघितला होता पण 25,000 किंमत सांगितलेली.
दिलेला आहे ना
घेरडीकरांचे दावण.
दोन पोरांना तिघांना त्यांची गाडी.
ह्या एक पळवायच्या मापात मजबूत खोंड आहे. ही घेरडीकरांच्या दावणीचेच खोंड आहेत. खोंड कोणाचा आहे हा?
ए बापराव, या बापराव, बापराव इकडे खोंड.
हा खोंड?
हा कोंड कोणाचा?
दिले हो.
हा दिला.
दिले.
कितीला दिला?
27ला.
27ला दिला. नाव काय तुमचं?
सुभाष सप्पा HD.
गाव?
अकोला.
तालुका?
सांगोला.
सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे?
होय.
सांगा की. हा
97660969, 976654 0969.
हा. कोणत्या कोणत्या बाजारात असताय तुम्ही?
एवढ्याच बाजारात.
फक्त सांगोल्याच बाजार. तुमच्याकडे खोंड भेटतात?
कोंड हा पाहिजे तसली कोंड.
हा 27ला दिलाय म्हणतात. हा एक पायाने मजबूत आहे, शरीराने मजबूत आहे, डोळे मोठे. हा एक मजबूत आहे, चौकानी पायाने छोटा आहे. मागच्या रविवारी ह्याची 25 किंमत सांगितलेली. डोळे मोठे आहेत, मजबूत खोंड होणार आहे. हा बसलेला कोसा एक हुशार आणि चलाख खोंड आहे. या मालकांना तर तुम्ही ओळखता. गिरडीकरांची नाव पत्ता ही दिलेला आहे. प्रत्येक बाजारात आपण यांचं नाव पत्ता मोबाईल नंबर दिलेला आहे. पुन्हा आणले काय गाडी भरून?
कोणाकडे?
नाव सांगा.
नवनाथ रामचंद्र लोखंडे, गेरडे,
गाव? तालुका?
सांगोला.
मोबाईल नंबर सांगा.
9284717517.
तुम्ही तिथून म्हैसूरमधून निघताना कोणत्या चॅनलवर व्हिडिओ सोडता?
इंस्टाग्राम.
इंस्टाग्राम. नाव काय त्याचं?
हा,
इंस्टाग्रामचं नाव काय आहे? नाव
ऋषी सोलाट, ऋषिकेश सोलाट.
ऋषिकेश थोरात सोलाट.
सोलाट. हां.
त्याच्यावर व्हिडिओ सोडता का तिकडून गाडी भरल्यानंतर? तिकडून कुठून गाडी भरता तुम्ही?
तामिळनाडू, वसूर.
वसूर. आणि हसन
हां, तिकडून.
मंड्या?
हां, मंदिराला घेतो.
मंड्याला जाता. हसनला?
तिकडून आणतोय, फिरून आणतोय एका जागेवर वसूरमध्ये.
हसन मंड्या वेगवेगळ्या बाजारातून असतात.
फिरून आणतोय.
कोणत्या बाजारी, कोणत्या वारी बाजार भरतात तिकडचे?
तिकडचे भरतो गुरुवारी.
गुरुवारी कुठला?
गुरुवारी तिकडे बागलोर.
बागलोर. शनिवारी?
शनिवारी तेलमंगला.
हा,
तेलमंगला.
तेलमंगलम.
आणि मंड्याचा ह्याचा हसनचा?
बाजार ना जात नाही बाजार, असं फिरून घेतो त्या भागात.
हा हा, म्हणजे गावोगाव फिरून घेताय.
हा,
गाई भेटतेत का दुधाच्या तिकडे
भेटते की चिंतामणीला, येरूरला.
चिंतामणीला?
हा,
चिंतामणी महोत्सवाला जाताय का तिकडे यात्रेला? चिंतामणी
यात्रा नाही, बाजार असतोय रविवार.
रविवारचा बाजार असतोय. यात्रा पण मोठी भरते ना चिंतामणीला?
यात्रा नसते, दुसरी बैलाची असती, पर गायांचा बाजार आठवड्याला असतो.
हा हा.
जरा
दुधाच्या गाई कितीपर्यंत चांगल्या भेटते त्या? शांत दूध देणार आहे
क्वालिटी 70, 80, 90 लाख, 1.25 लाख पर्यंत.
असं का? आपल्या इकडे आणायची म्हणलं तर कितीपर्यंत बसते काय?
एक 10 गाय आणाय, दोघा तिघात आणाय, एक गाडी 10
नाही नाही, तुमच्या गाडीत एखादी आणायची म्हणलं तर?
आणाय ती कार इथे आणायला आम्ही नाही
तुम्ही नाही आणत? नाही, दुधाची एखादी जातीवंत चांगली गाय असेल तर?
बघ, भेटलं तर नाही. गायांचा पण आपण व्यापार करतो
नाही, लोक घेतील ना तुम्ही जर गाय आणाय सुरुवात.
ना गायचा व्यापार.
हा,
आता सध्या जरा दुधा दरामुळे बंद होता व्यापार. नाही, गायांचा पण व्यापार आहे.
नाही नाही, खिल्लार गाई दुधासाठी पाळणारे लोक कसं आहे, तुमच्याकडे खोंड असतात ना चांगली जातीवंत, मग दुधाची जर शांत चांगली गाय असेल तर लोक घेणार ना तुमच्याकडून.
हा हा, होय होय, बघून घ्या.
चालतंय. ज्यांना हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. मालकांचा मोबाईल नंबर, नाव, पत्ता दिलेला आहे, इंस्टाग्राम पण दिलेला आहे. त्यांनी गाडी भरल्यानंतर म्हैसूरवरून व्हिडिओ अपलोड करतात नेहमी, तर ते तुम्ही त्यांच्या चॅनलला जाऊन पाहू शकता. धन्यवाद. मला कशाला वापरला हे?
घ्यायचं काय?
शेतीला गुराव.
शेतीला आणि गाईवर सोडाय वापरला. कुठल्या लाईनचा खोंड आहे?
खिलार आहे.
नाही नाही, ह्याचे आई वडील कुठले होते काय?
आई वडील मऊचे.
हा,
मऊचे थांबा.
मौज. मौजचे कोणाचे वडील होता?
नाव काय एवढं ध्यानात नाही मला.
काय वय आहे ह्याचे आता?
त्याचं वय 9 वर्षे.
किती दाते?
संपलाय.
संपलाय का? शेतीला आणि गायवर सोडाय वापरलाय.
शेतीला काय
किती किंमत सांगितली?
95,000.
95,000. नाव सांगा.
सुभाष महादेव तांदळे, हिंगणी, मान, जिल्हा सातारा.
गाव, तालुका, जिल्हा जिल्हा सातारा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9970 133351.
खिल्लार बैल बघू शकता तुम्ही, शेतीला आणि गायीवर वापरला म्हणतात. मोठ्या मापाचा बैल आहे.
नाही तुम्हाला हा, आम्ही
भोवरा जागेवर आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कमेंट करून सांगा की तुम्हाला कसे व्हिडिओ पाहायला आवडतील, व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेले आहेत. धन्यवाद.